राज्य सरकार आणि मागासवर्ग आयोग यांच्यामध्ये मतभेद असल्याचं कळतंय. सर्वेक्षणाचं काम 7 दिवसात पूर्ण करण्याच्या आदेशावरून हा वाद झालेला आहे. 7 दिवसात सर्वेक्षण पूर्ण करण्यासाठी मागासवर्ग आयोगावर दबाव असल्याचा आरोप केला जातोय. आयोगाचे नवे अध्यक्ष सरकारच्या दबावाखाली काम करतायत. आयोगाचेच माजी सदस्य Laxman Hake यांनी हा आरोप केलेला आहे. प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल यांच्याकडून अपडेट्स घेऊया. ज्ञानेश्वर, लक्ष्मण हाकेंनी नेमकं काय म्हटलंय या संदर्भात?
लक्ष्मण हाकेंनी या सगळ्या संदर्भातले आरोप करताना असं म्हटलंय की आयोग हा स्वायत्त आहे, कुठल्याही पद्धतीनं त्याच्यावर दबाव टाकता येणार नाही.
हम्म
शासन निर्णय जो काल आला त्यानंतर ही सगळी परिस्थिती निर्माण झाली. सरकारनं असं म्हटलं की मराठा समाजाचं जे सर्वेक्षण आहे ते 7 दिवसांमध्ये पूर्ण झालं पाहिजे. परिस्थिती अशी आहे, सॉफ्टवेअर तयार नाही, त्याचं प्रशिक्षण अजून दिलं गेलेलं नाही, प्रशिक्षणाचा कालावधी त्यानंतर करावं लागणारं सर्वेक्षण हे खरंच 7 दिवसात शक्य आहे का, असा प्रश्न एकीकडे निर्माण होत असताना जी 7 दिवसांची सरकारनं आयोगाला दिलेली वेळ आहे यावरून हा सगळा नवा वाद जो आहे, मतभेद जो आहे तो निर्माण झाल्याचा प्रकार बघायला मिळतो आहे.
हम्म हम्म
अर्थात हे सॅम्पल किती साईज असणार आहे त्याच्याबद्दलची देखील स्पष्टता नाही. सर्वेक्षणात कोणते निकष आहेत, कोणती प्रश्नावली ठरवण्यात आलेली आहे त्याच्याबद्दलही पुरेशी माहिती दिली गेलेली नाही, असे वेगवेगळे प्रश्न आहेत. आणि म्हणून राज्य मागासवर्ग आयोगाच्या एकूण कामकाजाच्या पद्धतीवरती वेगवेगळे प्रश्न उपस्थित होत असताना राज्य मागासवर्ग आयोग हा सरकारच्या शासनाच्या दबावाखाली काम करतोय का, असाही प्रश्न लक्ष्मण हाकेंनी विचारलेला आहे.
हम्म हम्म
दुसरी महत्वाची गोष्ट, काल दिवसभर जी बैठक पार पडली या बैठकीमध्ये सुनील शुक्रे जे आयोगाचे अध्यक्ष आहेत त्यांना बैठक संपल्यानंतर प्रश्न विचारले, मात्र त्यांनी कुठल्याही पद्धतीचं उत्तर दिलं नाही.
हम्म
तेव्हा सदस्यांना देखील या सगळ्या संबंधानं वेगवेगळे प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी देखील उत्तर देण्याचं टाळलं. या सगळ्या एकूण परिस्थितीमध्ये काय नेमकं सरकारला सांगायचं आहे, कशा पद्धतीने हे सगळं काम पूर्ण करायचं आहे, असे वेगवेगळे प्रश्न निर्माण होत आहेत. खरंच 7 दिवसात हे सर्वेक्षण शक्य आहे का, असा देखील प्रश्न या निमित्तानं आता उभा टाकलाय.
हम्म जी निश्चित 7 दिवसामध्ये सर्वेक्षणाचं काम पूर्ण करण्याच्या आदेशावरून हा सगळा वाद असल्याचं आपण बघतोय. राज्य सरकार आणि मागासवर्ग आयोग यांच्यातला हा वाद आहे. 7 दिवसामध्ये फक्त सर्वेक्षण पूर्ण करण्यासाठी आयोगावर दबाव आहे असा आरोप केला जातोय. ज्ञानेश्वर, यापूर्वी आपण बघितलेलं आहे आयोगाचे अनेक सदस्य आहेत ज्यांनी राजीनामा सत्रच एक प्रकारे चालवलं होतं. कुठेतरी सरकारकडून दिले जाणारे हे अशा पद्धतीचे आदेश आणि मग आयोगावर येणारा दबाव यामुळेच हे राजीनामा सत्र झालं का? आता पुन्हा परत तेच चित्र पाहायला मिळणार का?
हाच प्रश्न आहे. अगदी स्पष्ट एक गोष्ट आहे की आयोगाला कुठल्याही पद्धतीनं दबाव आणता येत नाही, आयोग हा स्वायत्त असतो. अशा परिस्थितीत जर शासनाकडून 7 दिवसांच्या वेळेची अट घालून दिली असेल तर याला काय म्हणायचं, असाच प्रश्न आहे.
हम्म हम्म
मनसेनं देखील या सगळ्या संदर्भानं आरोप केलेले आहेत.
जी
Laxman Hake जे आयोगाचे माजी सदस्य आहेत त्यांनी देखील आरोप केलेले आहेत आणि आता पुन्हा तशीच परिस्थिती निर्माण होताना पाहायला मिळते.
हम्म
आत्ताच्या आयोगातला एकही सदस्य आणि काल आपण स्वतः जे आयोगाचे अध्यक्ष
जी ज्ञानेश्वर, तुम्हाला थोडंसं थांबवते. आयोगाचे माजी सदस्य Laxman Hake सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत. हाकेजी, स्वागत आहे पुढारी न्यूजवर. काय नेमका तुमचा आरोप आहे, काय नेमकं सरकारचा दबाव असल्याचं तुमचं म्हणणं आहे?
मला वाटतंय ज्यावेळी एखाद्या कम्युनिटीचं किंवा एखाद्या समाजाचं मागासलेपण तपासलं जातं त्यावेळी स्वायत्त असणाऱ्या राज्य मागासवर्ग आयोगाला त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं की जे ॲज पर कॉन्स्टिट्यूशन किंवा ॲज पर लॉ एक मेथडॉलॉजी असते त्या राज्य मागासवर्ग आयोगाची, आणि त्यांचं जर हे स्वातंत्र्य हिरावून घेतलं जाणार असेल आणि कमी कालावधी असेल किंवा या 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 निकषावरती या या पॅरामीटर्सवरती तुम्ही काम करावं अशी जर बंधनं घातली जात असतील तर मला वाटतं या देशामध्ये खरं तर अशा स्वायत्त संस्थांवरती दबाव आणून शासनाला हवं ते काम करून घेणं हे मला वाटतंय हा चुकीचा पायंडा आहे.
जी. हं. हं. हं.
आम्हाला ज्यावेळी अशा पद्धतीचं काम सांगितलं त्यावेळी आम्ही हा चुकीचा पायंडा पडतोय म्हणून आम्ही राजीनामे देऊन बाहेर निघालो.
हं.
खरं तर अशा पद्धतीनं जर काम चाललं तर मला वाटतंय कायदा सुव्यवस्था असेल किंवा कॉन्स्टिट्यूशन मधील जी तत्व आहेत या तत्वांना हरताळ फासण्याचं काम हे शासन करतंय आणि जर घाई गडबडीत असंच जर होणार असेल तर हे प्रत्येक स्टेपवरती प्रत्येक ठिकाणी चॅलेंज होईल आणि मला वाटतंय शासन यामध्ये प्रचंड शासनाचा पाय खोलामध्ये जाऊ शकतो.
हं. जी. म्हणजे लक्ष्मण हाकेजी, तुम्ही आता हे असं सरळ सरळ मान्य करताय की सरकारने जो दबाव टाकला त्यामुळेच आम्हाला सगळ्यांना हे राजीनामा सत्र आयोगाच्या दरम्यानचं बघायला मिळालं. मग यापुढेही अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते.
निश्चित निर्माण होऊ शकते. मला वाटतं राज्य मागासवर्ग आयोगाला काम करू द्यावं, संविधानिक तत्वानुसार काम करू दिलं जावं.
हं.
मला वाटतंय हे शासन आरक्षणाची पॉलिसी, आरक्षण आणि सर्वेक्षण वगैरे ह्या गोष्टी न्यायिक बाबी आहेत आणि न्यायिक बाबींसाठी फॅक्ट अँड फॅक्च्युअल जर तपासायच्या असतील त्याच्यावरती लॉजिकली काही मांडणी होण्याची जर शासनाला अपेक्षा असेल तर शासनानं पुरेसा वेळ द्यावा आयोगाला आणि पुरेसा वेळ मिळणार नसेल तर मला वाटतं हे परत हे एक्झर्शन सर्व हे चुकीच्या पद्धतीनं होईल आणि जे राणे आयोगाच्या बाबतीमध्ये झालं, जे गायकवाड आयोगाच्या बाबतीमध्ये झालं ते सुक्रे यांच्या बाबतीमध्ये निश्चित नव्हे 100% होईल.
हं. हं. जी. हं, हं. जी. लक्ष्मण हाकेजी, धन्यवाद पुढारी न्यूजशी सविस्तर तुम्ही बोललात यासाठी. आणि ज्ञानेश्वर, तुम्हालाही धन्यवाद तुम्ही दिलेल्या तपशिलांसाठी.